आम्ही सांगितलं. आम्ही म्हणजे कोण? पहिला शब्द या अभंगाचा इथे आलेला आहे तो आम्ही आलेला आहे बरं का. आम्ही म्हणल्यानंतर त्याच्यामध्ये एक आत्मगौरव उद्गार असे शब्द बाहेर पडतात. म्हणजे स्वतःचं काहीतरी सांगायचं आहे अशा आवेशातनं तुकोबाराय बोलतात का, थोडासा आपल्याला इथे विचार करायला पाहिजे. आम्ही म्हणल्यानंतर ते एकटे आहेत का? कोण आल्यावर बाहेर कोण आहे? कोणी दार आपलं ठोठावतं आणि विचारतं, अरे बाहेर कोण आहे? मी आलोय. मी आलोय म्हटलं तर तिथे एक वचनी होतं, लक्षात घ्या. आम्ही आलोय, आम्ही म्हणल्यानंतर संख्या एकापेक्षा तिथे 5 असेल, 10 असेल, अजून खूप जणांची असेल. आम्ही म्हणल्यानंतर तिथे माणसांचा समुच्चय जास्त दिसतो. पण तुकोबाराय म्हणतात आम्ही, आम्ही म्हणल्यानंतर कोण? पहिला प्रश्न त्यांनी याच्यातनं मांडलेला आहे, आम्ही कशासाठी आलेले, त्याचं उत्तर सुद्धा तुकोबारायांकडे हे तयार आहे बरं. कारण आमचं निवास हे कुठं आहे, आमचं स्थान हे कुठं आहे. आज आपण इतकी मंडळी इथे बसलेली आहोत, प्रत्येक जण आपापल्या गावातनं पंचक्रोशीतनं आला असेल किंवा या राज्याच्या बाहेरून सुद्धा तो आला असेल आणि त्याला विचारलं तुम्ही कुठून आला, तर प्रत्येक जण सांगतो की मी या गावचा निवासी आहे, त्या गावचा रहिवासी आहे, असं तिथे तो सांगतो. पण तुकोबाराय हा वैकुंठ शब्द वापरलेला, आपल्याला वैकुंठ शब्दाची सुद्धा व्याख्या करावी लागणार आहे. विठ्ठल. वैकुंठ कशाला म्हणतात? विगता कुंठा, संस्कृत मध्ये त्याला प्रमाण देतो. विगता कुंठा इति वैकुंठ. विठ्ठल. कुंठा शब्दाचा अर्थ असा आहे की वक्र बुद्धी, वाईट बुद्धी, दुष्ट बुद्धी, ज्याच्या अंतःकरणातनं, ज्याच्या मनातनं, ज्याच्या विचारातनं ही वाईट बुद्धी निघून गेलेली आहे, तेच वैकुंठ आहे. विठ्ठल. सरळ सोपा अर्थ असा आहे की वैकुंठ कशाला म्हणतात, की कोणी तिथे वैकुंठामध्ये तिथे साक्षात विष्णू परमात्मा राहतात, विष्णूचा वास जिथे आहे, पंढरीनाथांचा वास जिथे आहे, तो एक अर्थ सुद्धा आपण लावू शकतो. कैलासात कोण राहतात? तिथे शंकर भगवान जिथे असतात, त्यांचा वास कुठे आहे, ते कैलासवासी. दोन्ही अर्थ आपण इथे घेऊ शकतो. वैकुंठामध्ये जिथे वैष्णवांचं स्थान हे सांगितलेलं आहे, जिथे वैकुंठामध्ये जे वैष्णवांना जिथे जागा आहे, हक्काची जागा आहे.
म्हणून जी विष्णूची उपासना करतात, विष्णूची उपासना केल्यानंतर त्या कोणत्या मार्गे जातात, तर त्या विष्णू लोकांमध्ये ते जातात, म्हणून ते वैकुंठवासी. हा एक शब्द होतो, पण आपण सरळ त्याचा भावार्थ जर आपण एक संस्कृतचं प्रमाण जर आपण घेतलं, विगता कुंठा इति वैकुंठ, सरळ त्याचा एक अर्थ सांगितलेला आहे. वैकुंठवासी, आम्ही कुठले वासी आहोत, कोणते आम्ही निवासी, देहूवासी म्हटलेलं नाहीये तुकोबारायांनी. मी देहूवरनं आलोय असं जिथे बोलले नाहीत, पण हा शब्द जे वापरतात ते वैकुंठाचाच वापरतात. पण वापरतात वैकुंठात आम्ही आलोय, त्याची कारण काय आहे, म्हणून हे विश्व का निर्माण झालं, त्याच्या मागे कारण.